नमस्कार मित्रांनो, lagananantar Hoilach Prem या मालिकेत आता असं दाखवलं आहे की काव्या ज्याप्रमाणे वागलेली असते की सगळी बर्थडे पार्टी ती सोडून निघून गेलेली असते, हे हे पाहून कुठेतरी खूपच हर्ट झालेली असते ती म्हणजे मानिनी. आणि ती आता बोलत असते ती बोलत असते जीवाला की काव्या ही अशीच वागणार होते हे साधारणतः आम्हाला माहीतच होते होतं, पण किंबहुना ती काही चांगलं किंवा बरं वागली असते तर ती आमच्यासाठी आश्चर्यचकिताची गोष्ट होती. पण तुझं काय, तू का असं वागतोयस, तुला काय झालंय आणि एवढं एवढं चिडायला तुला झालंय काय, असं ती बोलत असते जीवाला. आणि इकडे इकडे विक्रम काव्याला समजत असतो की असं मला एक सांग की असं चार चौघां तमाशे करून चिडचिड करून तुझं दुःख कमी होणार आहे का, हे मला एकदा सांग. तेव्हा काव्या म्हणते मग कशाने कमी होणार आहे माझं दुःख. तेव्हा विक्रम तिला म्हणतो की तू सुखाचा विचार करून तुझं नक्की दुःख कमी होईल, तू तेच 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 रेंगाळत बसली की आणि तुला खूप त्रास होणार आहे, असं विक्रम काव्याला समजवत असतो. आणि काव्याला कुठेतरी ते सगळं समजत असतं, पण काव्याच्या काव्याचं खरं कुठे दुखतंय हे कोणालाच कळत नसतं, त्यामुळे हे सगळे समजवतच असतात तिला. आणि इकडे मानिनी खूपच चिडलेली असते, ती खूप मोठ्या आवाजात म्हणत असते की काव्याचे मूड आपण हसत हसत नाही सहन करत का, हा अजून किती सहन करायचं आहे तिला. हे सगळं ऐकून नंदिनी, पार्थ आणि जीवा ला कळत असतं की आता आई पण खूपच चिडलेली आहे. आणि नंदिनी तर विचारच करत असते की आता कसं होणार आहे, काव्या तर खूपच चुकलेली आहे, असं नंदिनी विचार करत असते. आणि इकडे पार्थला पण कुठेतरी खूप वाईट वाटत असतं आणि जीवाला पण आता वाईट वाटत असतं. आणि ती आणि मानिनी म्हणत असते आता बाबा पण गेले आहेत तिला समजवायला, अजून किती तिचे मूड जपायचे आहेत आपण, मला तर ह्या सगळ्याचा खूप कंटाळा आला आहे. दिवसेंदिवस तिचा चिडचिडपणा वाढतच चाललेला आहे, पण काही कमी होत नाही. आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी विसरू नका, lagananantar Hoilach Prem.